नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला छान अशी गोष्ट सांगणार आहे, पण ती ऐकण्यापूर्वी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग करू या गोष्टीला सुरुवात. ज्योतिबाच्या यात्रेत शासनकाठी नाचवण्याची प्रथा ही एक अत्यंत महत्त्वाची आणि पारंपरिक धार्मिक घटना आहे. ही काठी शासनाची प्रतीक मानली जाते, ज्यामार्फत देवाच्या आज्ञा किंवा इच्छेचं प्रतिकात्मक रूप व्यक्त केलं जातं. यामागे काही धार्मिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. एक. देवाची आज्ञा. शासन शासनकाठी म्हणजेच देवाचा हुकूम किंवा आदेश. ही काठी नाचवणे म्हणजे देवाचा आदेश चालू आहे असा संकेत दिला जातो. दोन. शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक. ही काठी हे एका प्रकारे देवाची शक्ती आणि त्याचं रक्षण याचं प्रतीक आहे. यात्रा सुरू असल्याचं, देव चालत आहे असं मानून ती पुढे नाचवली जाते. तीन. पारंपरिक श्रद्धा आणि उत्साह. यात्रेत ही काठी नाचवणं हे एक धार्मिक उत्साहाचं आणि भक्तिभावाचं प्रतीक आहे. लोक त्याभोवती एकत्र येतात, गाजावाजा करतात आणि यात्रा उत्सवमय बनवतात. चार. धार्मिक संकेत. काठी नाचवणे ही यात्रा सुरू आहे किंवा एखादी महत्त्वाची घटना घडणार आहे याचा संकेत असतो. छान. चला तर मग ज्योतिबाच्या यात्रेतील शासनकाठी नाचवण्यामागची पारंपरिक कथा आणि तिचा धार्मिक, सांस्कृतिक आणि लोकविश्वासाशी असलेला संबंध थोडक्यात विस्ताराने पाहूया. ज्योतिबा आणि शासनकाठी एक मोठी पारंपरिक कथा. ज्योतिबा खंडोबा हे महाराष्ट्रातील लोकप्रिय लोकदैवत आहे. त्यांना विशेषतः दलित, बहुजन आणि शेतकरी वर्गात मोठं महत्त्व आहे. कोल्हापूरजवळील वाडी रत्नागिरी ज्योतिबा डोंगर इथे दरवर्षी चैत्र महिन्यात भरणारी यात्रा म्हणजे एक भव्य धार्मिक मेळावा असतो. या यात्रेत शासनकाठी हे एक अत्यंत पवित्र आणि भावनिक महत्त्व असलेलं प्रतीक आहे. शासनकाठी म्हणजे काय? शासन या शब्दाचा अर्थ आहे आज्ञा किंवा हुकूम. ज्योतिबा महाराजांच्या आज्ञेचा आणि शक्तीचा प्रतीक म्हणजे ही शासनकाठी. ही लाकडी काठी विविध रंगाच्या फडक्यांनी मढवलेली असते आणि तिच्यावर घंटा किंवा ध्वजही असतो. कथेनुसार एक काळ असा होता की राक्षसांनी पृथ्वीवर मोठा उपद्रव मांडला होता. त्यांना रोखण्यासाठी देवांनी आपल्या शक्तीचं रूप धारण करून विविध ठिकाणी अवतार घेतले. ज्योतिबा हाही एक असाच अवतार मानला जातो, शिवाचा अवतार, जो मळ्याकार्यांच्या वंशात जन्माला आला. ज्योतिबा महाराजांनी आपल्या भक्तांना सांगितलं की माझं अस्तित्व आणि माझी सत्ता कायम राहण्यासाठी माझ्या यात्रेत माझं शासन घेऊन चालावं. ती काठी माझ्या आज्ञेचं आणि अस्तित्वाचं प्रतीक असेल. ती नाचवली गेली पाहिजे, कारण तीच माझं चालतं स्वरूप आहे. तेव्हापासून ही काठी यात्रा सुरू होण्याआधी, दरम्यान आणि मुख्य दिवशी मोठ्या श्रद्धेने नाचवली जाते. तिचा नाच म्हणजे देव चालला आहे असा भाव भक्तांच्या मनात असतो. धार्मिक महत्त्व. काठी नाचवणं म्हणजे यात्रा चालू आहे याचा इशारा. लोक त्या काठीला वंदन करतात, तिच्या पुढे डोकं ठेवतात. ती जणू स्वतः ज्योतिबाचं रूप मानली जाते. काही ठिकाणी मानाच्या काठ्या. ज्या गावाकडून यात्रा येते तिथून विशिष्ट मानाची काठी येते. ती काठी नाचवणं हे गावासाठी मोठा सन्मान मानला जातो. त्या गावाचे लोक पूर्वीपासून ज्योतिबाचे सेवक असतात आणि त्यामुळे त्यांना मान प्राप्त झालेला असतो.
सांस्कृतिक रंग, धुळवड, गुलाल आणि घंटानाद यांच्या संगतीने ही काठी नाचते. संपूर्ण वातावरण भक्तिभाव, आनंद आणि उत्सवाने भरलेलं असतं. गोंधळ, लेझिम, ढोल, ताशांचा गजर असतो. थोडक्यात सारांश, शासनकाठी नाचवणे म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नव्हे, तर ती एका संपूर्ण समुदायाच्या श्रद्धेचं, शक्तीचं आणि सांस्कृतिक ओळखीचं प्रतीक आहे. ती काठी ज्योतिबाची चालती मूर्ती मानली जाते आणि तिच्या नाचण्याने यात्रेचं खऱ्या अर्थाने उद्घाटन होत. कशी वाटली गोष्ट? नक्कीच आवडली असेल तुम्हाला अशी मला खात्री आहे. चला तर मग आता वेळ आली आहे तुमचा निरोप घेण्याचा. पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर्वांना, बाय.